दिल है तुम्हारा आज से जाने.
काय रे, कुठं निघाला?
काऊन, तुला माहित नाही का?
काय?
अबे, मी किराणा दुकानात लागलो ना.
अरे यार, सेम, मी कालपासून हॉटेलात लागलो.
काय करतो, इथं पुरं रिकाम तोड बसला होता माणूस. कसे 12,000 रुपये महिना भेटते.
अरे, कुठं चालले रे?
काही नाही, मी किराणा दुकानात लागलो.
हो काय?
मी हॉटेलात.
बरं आहे, मग 100 रुपये एकर चालू आहे. कसं 400-500 रुपये रोज छापून घेतो मी. अरे, तो जैन दिसून आला, कुठं गेला? काम गिम करते की नाही तो?
काही नाही, तो आता आहे की नाही, मोठं मोठं स्वप्न पाहून आले असं, हे करू ते करू, आणि निव्वळ बापाच्या पैशावर खाऊन आला असं.
हा.
बाबा, आता काहीतरी वेळ आली आहे काही मोठं काम करण्याची.
अरे बाबू, म्या तुला एक छोटस काम नेलं होतं शेण फेकाचं, ते तर तुझ्याकडून झालं नाही. आता मोठं काम कोणतं करशील तू?
बाबा, मी तुमचा सग्गाच पोरगा आहे ना का कुठं सापडलो?
काहून, तुला असं कोण वाटते?
मी कोणता मोठा धंदा टाकायचा विचार करतो आणि तुम्ही मला उकडणं दाखवता.
अरे पोरा, मला तुझ्यापेक्षा लय अनुभव आहे. माझ्या अनुभवून सांगतो, आपली मजुरीच बरी. कमसे कम दोन टाइम तर सुखानं तर खायला भेटते. धंद्यात काही नाही पडलं, आपली जेवढी चादर आहे तेवढेच पाय पसरा.
बाबा, आपण गरीब नाही आहे, आपली सोच गरीब आहे. आपण कधी बाहेरच निघालो नाही, आपल्याला अनुभव कुठून येईल?
पण बाबू.
हे मला काहीच नका सांगू. मी धंदा करणार म्हणजे करणार. मला तुम्ही पैसे कुठून आणून द्या.
ठीक आहे, मी देतो तुले पैसे कुठूनही आणून. पण तू कोणता धंदा करतो?
हे मी अजून विचार नाही केलाय, हे विचार करून सांगतो.
ठीक आहे, देतो मी तुले पैसा. तरी तुले सांगतो, धंद्यापेक्षा आपली मजुरीच बरी.
पैशाचा जुगाड तर लागला, पण आता धंदा कोणता टाका? कपडेचा टाकतो, सीझनही चालू आहे, मस्त कमाई होते. हा, कपडेचाच टाकतो आता. हा, आता अंकुश होय. इथं काय करून आला?
नंतर पाहून आलो.
चल तिकडे, तुला एक गोष्ट सांगतो.
हा, काय झालं?
तुला माहित आहे काय, मी आता नवीन धंदा टाकणार आहे.
अबे, तू सकाळी सकाळी कोणता नशा करून आला बे?
कोण?
अबे, धंदा टाकासाठी पैसा आणि दिमाग पाहिजे, ते कुठं हाय?
पैसा तर येऊनच जाईन रे.
आणि दिमाग?
हे दुकान टाकल्या रे. फक्त एवढं आहे, माझ्या दुकानाला कोणाची नजर नाही लागली पाहिजे.
अबे, तुला जर एखाद्या घरावर चिपकवलं ना, त्या बंद्या घराला नजर नाही लागत. दुकानात तर तू स्वतः राहशील, तर त्या दुकानाला कशी नजर लागन? बर, तू दुकान कायचं आणि कुठं टाकून आला?
लहान पोराच्या कपड्याचं, ते शिरस गावात.
दुकानात कोण बसन?
मी, अजून कोण?
मग एक काम करजो, दुकानात एक बाई लेकराचे कान फुकायला ठेवजो.
कोण?
अबे, जे लेकरू तुले पैन ते दचकन ना, म्हणून ते कान फुकायला पाहिजे ना एक जण. अबे, असेच लेकरं जर भेट राहिले ना, तर लेकराचे मायबाप त्यावर जादू टोण्याची केस लावन. जर का तू एकदा जादू टोण्याच्या केशीत फसला तर जिंदगीभर सुटशील नाही.
अबे, असा कोणता धंदा टाकू आणि तिच्यात असा त्रास नाही मी.
तुला सांगू काय?
हाव.
एक नंबरचा धंदा हाय किराणा दुकान, हे टाक, तुला कायचाच त्रास नाही होईल.
आता किराणा दुकानच टाकतो.
इथं लोकांचे संत्र्याचे पैसे नाही होऊन आले, या किराणा दुकान टाकतो मग.
त्याचं म्हणणं बराबर आहे. म्या जर कपड्याचं दुकान टाकलं तर लहान लेकरं येईन, त्यानं जर मला पाहिलं तर ते भिवून जाईन. त्याच्याबरोबर मी किराणाचं दुकान टाकतो, तिथं मोठे माणसं येते. हा, किराणाचं दुकान टाकतो. अम्या, हे इकडे. तुम्ही ढोरावानी कामच करते रा, मी आता धंदा टाकणार आहे.
तू काय आता केसात फुग्गी विकतं काय?
केसात फुगे नाही ना बे, मी किराणा दुकान टाकतो.
त्या सकाळी गोळ्याने घेतल्या त्या, त्या गोळ्या सरल्या काय? त्या गोळ्या सरल्या असन तर सांग. माझ्या एक गडी नागपूरले चालला, त्याच्यापाशी बोलावून घेतो.
ह्या गोळ्याची गरज तुले आहे, मले नाही.
अबे त्या गोळीची गरज तुले नाही तर किराणा दुकान टाकायला एवढे मोठे पैसे कुठून येईन?
पैसे पैसे तर मा बाबा देईन.
अबे एवढा मोठा झाला, कवडीची कमाई नाही, कधी काय बापाच्या भरोश्यावर जगतो? थू आहे त्या जिंदगीवर.
मा जिंदगीवर मग थुकजो, पहिले मला हे सांग, शिरस गावात किराणा दुकान मी कुठं टाकू?
नदीत टाक.
नदीत? नदीत लावत असते का कोणी दुकान? हे कोणची जागा होय?
अबे तू दुकान कुठे टाकशील तर त्याला डुबणं आहेस, त्याच्यापेक्षा पहिलेच नदीत देणं टाकून. बरं जाऊ दे, तू किती रुपयाचा किराणा भरून आला?
1 लाखाचा.
कायलेच बे बापाचे पैसे डुबवतो.
काऊन?
किराणा दुकानातला उधारीचा धंदा आहे. लोक उधारी देते नाही देत. जर लोकांना उधारी नाही दिली तर डुबले ना ते 1 लाख. अबे म्या अशी कंडिशन पाहिली, ज्यानं ज्यानं किराणा दुकान टाकलं आज त्याच्या स्वतःच्या घरी किराण्याची सोय नाही आहे.
का रे, मग आता कोणता धंदा टाका?
अबे मी माझ्या अनुभवावरून सांगतो, तू हॉटेल टाक, एक नंबर पैसा कमवशील.
हा अम्या, मी आता हॉटेलच टाकतो. दुकानापेक्षा किराणाच्या दुकानात रिक्स आहे. तिच्यात तरी लेकरच भेवते, तिच्यात तर पुरा पैसाच डुबते. म्यानं म्हटलं होतं हॉटेलच्यात काहीच रिक्स नाही, हॉटेलच टाकतो साल. काय अलकेश, कुठं चालला?
त्या बहीणच्या लग्नात.
अबे पण पंप घेऊन तर फवारायला जात असते.
ते पंप घेऊन फवारायला जात असते, वरातच्यात नाचायला नाही.
अरे मी सहजच विचारलं. तुला माहित आहे काय, मी आता नवीन धंदा टाकणार आहे.
तू काय घरोघरी जाऊन रांगोळी विकता का?
रांगोळी नाही बे, हॉटेल टाकतो ना.
कायच रे?
बे, मॅट आहे का बे तू? हॉटेल कायचं असते?
अबे मॅट टू आहे. हॉटेल दोन प्रकारचे राहते, एक जेवणाचं आणि एक नाश्त्याचं. यापैकी तू कोणतं टाकून आयला?
नाश्त्याच.
का रे, हॉटेल कुठं टाकून आला आणि पैसे कोण देऊन आले तुले?
शिरस गावात. पैसे मये बाबा देऊन आले.
काय रे ह्या वयात त्या बापाचा पैसा उडवतो? चार दिवस सुखान जगू दे ना त्याले, नाहीतरी त्या हॉटेलाचा दिवाळाच निघणार हा.
कसं काय रे?
तू हॉटेल किती वाजता उघडशील?
10 वाजता.
शिरसगावात अर्ध्यापेक्षा लोक मजुरी करते आणि ते 7 वाजता सकाळी कामाला जाते. ते तुझ्या हॉटेलात नाश्ता कधी करायला येईल?
नाही सकाळी तर संध्याकाळी खाईल.
संध्याकाळी लोक चार चाकीवर नाश्ता करायला जाते, हॉटेलात नाही.
उरलेला मालाचा काय करशील?
हो का, हे बराबर आहे, पण म्या काय करावं आता?
आता तू एक काम कर, माझ्यासारखी मजुरी कर. येतं का मग उद्यापासून कामाले? हे पाय, 100 रुपये एकर भेटते. आता मी 5 एकर मारून आलो, आता 3 एकर मारायला जा लागते. 800 रुपये मजुरी पाडतो मी. सांग मग मला उद्या मग येत असन तर.
बाबा, ओ बाबा, इकडे घराच्या बाहेर या.
काय झालं बाबू?
बाबा, तुम्हासाठी युवा टेवर पावळं करून ठेवा बरं.
कायच्यासाठी रे बाबू?
बाबा, मी आता मजुरी करणार आहे.
कोण रे बाबू, तू तर मोठा धंदा करून राहिला होता.
तुलेत गेला धंदा, तुम्ही त्याच्या वरतून चालले जा. काय राजू, काय मजुरी आहे, 800 रुपये रोज. खाता खाता तर सरत नाही. उद्यापासून मी मजुरीच करतो, आणून देता मला सामान.
म्या म्हटलं होतं ना का मजुरीच बरी, मातीतला माणूस मातीचाच बरा.
पोटा पाण्यासाठी किराणा दुकानात राहा, हॉटेलात राहा का मजुरी करा, पण कोणाची सल्ला ऐकू नका. कारण की जुने लोक म्हणून गेले, ऐकावी जनाची करावी मनाची. कारण प्रत्येकाची सल्ला अलग अलग राहील. जे संग जे झालं ते तर होतच राहील. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही गावातले तमाशेचे पूर्ण भाग पाहिले नसन तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. गावातल्या तमाशाचा पुढचा भाग आम्ही लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.